नमस्कार. आता रागिणी ही हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि भूमी तिला खूप काही बोलते की हे सगळं तुम्ही केलं आहात हे मला माहीत आहे, पण माझ्याकडे आता पुरावा नाही आहे, मी नक्कीच हे शोधून काढेल. तर आता इकडे आकाशवर डॉक्टर संकर्षण अधिकारी ट्रीटमेंट करत असतात, पण आकाश त्याला काहीच रिस्पॉन्स देत नसतो. आकाश काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे म्हणून भूमीला टेन्शन आलेलं असतं. आता डॉक्टर आकाश गेल्याची बातमी देतात, पण भूमी खूपच रडते आणि आकाशजवळ येऊन जोरजोरात रडत असते. नाही आकाश, तू असं मला सोडून जाऊ नाही शकत. आपली क्षितिजाला तुला वाढवायचं आहे, तिला मोठं करायचं आहे, तिचं लग्न लावून द्यायचं आहे आपल्याला. तू असं अर्ध्यावर सोडून मला नाही जाऊ शकत. आकाश प्लीज उठ, उठ आकाश उठ. भूमी खूप काही बोलत असते, तेवढ्यात आकाशचा हात हलतो, म्हणजे आकाश जिवंत असतो. आता इकडे रागिणीला समजतं आकाश गेला आहे. रागिणी खूपच खुश होते. आता आकाश गेल्यामुळे आकाशची डेड बॉडी ही बाहेर घेऊन येतात. तेव्हा रागिणी आकाशच्या डेड बॉडीजवळ येते आणि मनात म्हणते, मला हेच पाहिजे होतं, मला हेच बघायचं होतं. आता सगळी महाजन प्रॉपर्टी माझ्या नावावर, महाजन कंपनी माझ्या नावावर, ते सगळं घर माझ्या नावावर, आता सगळ्याची मा मालकीण मी एकटी असणार. आकाश गुड बाय आकाश, असं म्हणून ती डेड बॉडीवरचा जो पांढरा कपडा असतो तो बाजूला करते आणि बघते तर काय, आकाश डोळे उघडून बघत असतो. आकाशचे डोळे उघडे असतात, आकाश हात हलवत असतो, आकाश जिवंत असतो, कारण भूमीच्या मदतीसाठी साक्षात देवच धावून आलेला असतो आणि भूमीसाठी त्याने आकाशला परत आणलेलं असतं. भूमीच्या प्रयत्नांना यश आलेलं असतं, आकाश हा जिवंत झालेला असतो. आता आकाशला जिवंत बघून रागिणी जोरात किंचाळते, कोसळते. आता तिथे सर्वच जण येतात, डॉक्टर येतात. डॉक्टर बघतात तर काय, आकाश जिवंत आहे. त्याला परत आतमध्ये नेतात आणि ट्रीटमेंट चालू करतात. आता आकाश हा आउट ऑफ डेंजर असतो. आता भूमी आकाशला भेटायला जाते आणि आकाशला मिठी मारते आणि म्हणते, आकाश मी तुला काही होऊ देणार नाही, तुला मरणाच्या दारातून तू आता परत आला आहेस, त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. आपल्याला क्षितिजासोबत जगायचं आहे. तिचं बालपण, तिचं शालेय शिक्षण, तिचं लग्न आपल्याला लावून द्यायचं आहे. आपल्याला खूप खूप काही करायचं आहे. तुला आता लवकर बरं व्हावं लागेल आकाश. आकाश म्हणतो, हो भूमी, मी तुझ्यासाठी, क्षितिजासाठी आता लवकर बरा होणार. आता इकडे रागिणीला धक्का बसलेला असतो की आकाश जिवंत झालाच कसा. डॉक्टरांनी मृ-, मृत घोषित केलेलं असून सुद्धा हा जिवंत झालाच कसा. एवढा मोठा धक्का आता रागिणीला बसलेला असतो. पौर्णिमासुद्धा तिथे असते. पौर्णिमा म्हणजे जे काही मी स्वप्न पाहिलं होतं ते सगळं माझं स्वप्न भंग पावलं आहे. मलासुद्धा असंच भूमीला रडताना बघायचं होतं. नवरा गेल्याचं दुःख काय आहे ना हे तेव्हा तिला कळलं असतं, पण नाही. प्रत्येक वेळी नशीब तिचं साथ देतं आणि आपले प्लॅन फ्लॉप ठरतात. काही उपयोग झाला नाही एवढं करून. आणि पौर्णिमा रागाने तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.